नमस्ते. माझं नाव श्रीमती करुणा हरेश्वर किणी, सातपाटी, सेवानिवृत्त शिक्षिका. मी वयाचे ऐंशीवे वर्षी पा पालटलेले आहे. आज जागतिक महिला दिन म्हणजे स्त्री मुक्ती दिन, त्यानिमित्त मी संपूर्ण स्त्रीवर्गाला हार्दिक शुभेच्छा देते आणि माझे मनोगत व्यक्त करते. एका यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. पुरुष शिकला तर फक्त त्याची शिक्षणाची मर्यादा त्याच्यापुरतीच असते, पण स्त्री जर शिकली तर ती संपूर्ण कुटुंब सुशिक सुशिक्षित बनवते. स्त्रीला स्त्रीला अनेक रूपांतून, अनेक नात्यांतून जावं लागतं. पहिल्यांदा ती कोणाची तरी कन्या असते, कोणाची तरी बहीण असते. लग्न झाल्यानंतर ती पत्नी बनते. त्यावेळेला तिला अनेक नाती जपावी लागतात, सांभाळावी लागतात. तिच्या आयुष्यातील सर्वात सुंदर आणि उत्तुंग आनंदाचा दिवस म्हणजे ज्या वेळेला ती आई बनते तेव्हा ती आपले संपूर्ण आयुष्य आपल्या बाळाला घडविण्यात घालवते. आधुनिक काळापासून पौराणिक काळापर्यंत अनेक स्त्रिया होऊन गेल्या. गार्गी मैत्रीसारख्या स्त्रिया स्त्रियांनी मोठमोठ्या विद्वान पंडितांना चर्चेमध्ये बाजूला टाकलं. अहिल्याबाई होळकर पत्नी मेल्यानंतर आपल्या मुलाला, छोट्याशा मुलाला गादीवर बसून संपूर्ण आपल्या राज्याचा राज्यकारभार केला. आणि जिजामात्याबद्दल किती सांगायचं? अहो, जिजामाताने शिवाजी महाराजांना घडवलं. शिवाजीने इंग्रजांना सळो यवनांना सळो की पळो सोडून टाकलं आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आणि म्हणूनच आज आपण हिंदू म्हणून मानाने जगू शकतो. राणी लक्ष्मीबाई हिने आपल्या छोट्याशा बाळाला पाठीवर बांधून किल्ल्यावरून घोड्यावरून उडी मारली आणि इंग्रजावर तुटून पडली. I P S officer Kiran Bedi पुरुषही करू शकणार नाही असं कार्य केलेलं आहे. स अंतराळात संचार करणारे कल्पना चावला. आणि आज तुम्ही मानाने जगू शकतात, बोलू शकतात, त्याचं खरं श्रेय आहे सावित्रीबाई फुलेंना. स्त्रियांची पहिली शाळा सावित्रीबाई फुलेंनी काढली. त्यावेळेला तिला पुरुषाने एवढं सतावलं, तिच्या अंगावर शेण टाकले, दगड टाकले, पण तिने जिद्द सोडली नाही.